नमस्कार. चतुर्थी हा दिवस ज्ञान आणि यशाचे देवता असलेले गणपती बाप्पा यांना समर्पित आहे. या दिवशी काही उपाय केल्यास तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल घडेल, तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळायला सुरुवात होईल. त्यासाठी तुम्हाला हा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय करायचा आहे. उद्या शनिवार गणाधीप संकष्टी चतुर्थी, कोणत्याही परिस्थितीमध्ये करा सुपारीचा हा अत्यंत प्रभावी उपाय. एकाच सुपारीचा उपाय आहे. सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळेल, कर्ज असेल तर कर्ज फिटेल आणि एका दिवसात तुमची इच्छापूर्ती होणार आहे. तर असा हा उपाय उद्या कोणत्या वेळेत करायचा आहे आणि कसा करायचा आहे, त्याचबरोबर चंद्रोदयाची वेळ काय आहे, सविस्तर आणि संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपती नमः लिहायला अजिबात विसरू नका. यामुळे गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा ह्या लवकर पूर्ण होतील. चतुर्थीला गणपतीच्या गणाधीप रूपाची पूजा केली जाते. यावेळी बुद्धी, ज्ञान आणि सिद्धीचे देवता हे आहेत असे मानले जाते, म्हणून आपल्याला गणाधीप या रूपाची पूजा करायची आहे. तुमच्या नोकरीतील सर्व अडचणी दूर करण्यासाठी किंवा उद्योग व्यवसायातील किंवा तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी आणि प्रगतीचे मार्ग मोकळे करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय करणे अत्यंत फायदेशीर ठरले जाते. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाची चतुर्थी ही तिथी गणाधीप संकष्टी म्हणून ओळखली जाते. या चतुर्थीची सुरुवात आठ नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहे आणि या तिथीची समाप्ती दुसऱ्या दिवशी रविवारी नऊ नोव्हेंबर रोजी पहाटे चार वाजून पंचवीस मिनिटांनी संपणार आहे. अशा वेळी शनिवारी ही तिथी साजरी करण्यात येणार आहे, आठ नोव्हेंबर रोजी. ही तिथी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी तुम्हाला काही उपाय आवर्जून करायचे आहेत. जे गणाधीप संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात त्यांना ब्रह्ममुहूर्तावर उठून सकाळी स्नान करणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. यामुळे त्यांचे पुण्यफळ प्राप्त होणार आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर पूजास्थळी जाऊन व्रताची संकल्प सोडायचा आहे. या दिवशी व्रत करण्यास ब्रह्मचर्य पाळावे. चुकूनही मांस, मद्य यासारखे तामसिक पदार्थ देखील सेवन करू नयेत. त्याचबरोबर या दिवशी रागावर नियंत्रण ठेवायचे आहे, स्वतःवर नियंत्रण ठेवायचे आहे. गणाधीप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाच्या मंत्रोच्चारासह श्री गणेश स्तोत्राचे पठण देखील आवर्जून करावे, अर्घ्य अर्पण करावे आणि चंद्रोदयानंतरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. या दिवशी श्री गणेशाच्या पूजेबरोबरच काही उपाय केल्याने जीवनातील सर्व संकटावर मात करण्यासाठी हा उपाय प्रभावी ठरत असतो. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातील अनेक समस्या दूर होतात आणि तुमच्या इच्छापूर्ती देखील होतात. म्हणून आपल्याला आवर्जून गणाधीप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपाय करणे अनिवार्य आहे. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती करणारे देवता आहेत.
कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांचे पूजन केले जाते आणि गणपती स्वरूप सुपारीला देखील तितकाच मान आहे, कारण सुपारीला गणपती बाप्पांचे प्रतीक मानून प्रत्येक पूजेमध्ये वापर केला जातो. त्यासाठीच आपल्याला आजच्या या शुभ दिवशी आवर्जून सुपारीचा एक उपाय करायचा आहे. घरामध्ये किंवा कोणत्याही शुभ कार्यामध्ये कोणतेही विघ्न येऊ नयेत त्यासाठीच गणपती बाप्पांची पूजा केली जाते. गणपती बाप्पा हे आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न अडचणी दूर करतात. त्याप्रमाणेच आपल्या मुलांच्या आयुष्यातही कोणते विघ्न येऊ नये, कोणतेही संकट येऊ नयेत, यासाठी गणपती बाप्पांच्या पूजनेसह काही उपाय करणे देखील खूप प्रभावी ठरत असतात. तर हा उपाय कसा करायचा आहे, तर हा उपाय तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे कसा करायचा आहे, पण कोणत्या वेळेत, तर दिवसभरात तुम्ही उद्या कधीही करू शकता, कारण सकाळपासूनच चतुर्थी तिथीला प्रारंभ होत आहे. तर तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय केला तरीही चालेल, रात्री चंद्रोदयापर्यंत कधीही करू शकता. हा उपाय केल्याने एका दिवसात तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. कधी कधी तुम्ही खूप कष्ट आणि मेहनत करताय, परंतु हवा तेवढा पैसा घरामध्ये येत नाही, आला तर तो टिकत नाही, किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, किंवा तुमची इच्छा असते ती पूर्ण होत आलेली असते, परंतु कोणत्या ना कोणत्या कारणास्तव ती इच्छा देखील अपूर्ण राहते. काही काम होण्यास येते परंतु ते अडथळ्यांमुळं दूर होते. तर असे सर्व अडथळे दूर करण्यासाठीच आपल्याला गणपती बाप्पांच्या या शुभ दिवशी उपाय करायचे असतात. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सकाळीच लवकर करायचं आहे किंवा मग संध्याकाळी लवकर करायचं आहे, तिन्ही सांजेच्या वेळेला, आणि दोन्ही वेळ शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. सुपारीला गणपती बाप्पांचे स्वरूप मानले जाते. आपल्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती कोणत्या पूजेमध्ये ठेवण्यासाठी उपलब्ध नसेल तर गणपती बाप्पांचे स्वरूप म्हणून सुपारी ठेवली जाते. जेव्हा आपण अशा विशेष तिथीवर काही उपाय करतो तर ते शंभर टक्के फलदायी ठरत असतात. तुमच्या इच्छापूर्ती तर होणारच आहे, परंतु तुम्ही कुठले कर्ज घेतलेले असेल, घराचे असो, गाडीचे असो किंवा जमिनीचे असो, ते कर्ज देखील फिटण्यास तुम्हाला मदत होईल, कारण गणपती बाप्पांचे आशीर्वाद मिळाल्यानंतर सर्व विघ्न हे सहजच दूर होत असतात आणि त्यामुळे सर्व कामामध्ये आपल्याला यश मिळायला सुरुवात होते. पैशाचा आवक वाढतो आणि आपले कर्ज देखील फिटते. त्यामुळे तुम्हाला गणपती बाप्पांच्या या सेवा करायच्याच आहेत. आपल्या प्रयत्नांना यश मिळत असते आणि त्यामुळे आपल्या मनोकामना देखील पूर्ण होत असतात. तुमची इच्छा कोणतीही असो, मुलांच्या प्रगतीबाबतीत असो किंवा घरामध्ये सुखशांती नांदण्यासाठी असो किंवा तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळण्यासाठी असो, जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अत्यंत सात्विक असा हा उपाय आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गाईचे कच्चे दूध आणि गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. या प्रकारे या दोन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केल्याने आपलं शरीर पवित्र आणि शुद्ध होतं आणि आपल्या नकारात्मकता देखील पूर्णतः नष्ट होते आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे, त्यामुळे तो फलित ठरत असतो.
त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील सर्व देवतांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती अथर्वशीर्षाचे पठण देखील करायचे आहे. तर तुम्हाला सर्व सेवा करून झाल्यानंतर सकाळीच तुम्ही हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला किंवा तुम्ही उपवास सोडण्याआधी चंद्रोदयाची वेळ होण्याआधी जरी हा उपाय केला तरीही चालेल. परंतु जेव्हा केव्हा करणार असाल तेव्हा तुमच्या देवघरातील दिवा हा प्रज्वलित केलेला असावा. त्यानंतर गणपती बाप्पांना विधिवत पूजा करून हळद, कुंकू, अक्षता, फुले, चंदन अर्पण करायचे आहे. जास्वंदाचे फूल अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत व त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर बसूनच करायचा आहे. तुम्हाला शक्य झालेच तर प्रत्येकजण संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांच्या मंदिरात जातच असतात, तर तिथे जाऊन हा उपाय केला तर उत्तम ठरेल, कारण सकारात्मक लहरी ह्या मंदिरामध्ये जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन हा उपाय केल्याने तुमचा हा उपाय लवकरात लवकर फळ देणारा ठरेल. त्यामुळे तुम्ही मंदिरात जाऊनच करा. नाहीच शक्य झाले काही कारणास्तव तुम्हाला जमलेच नाही तर तुम्ही घरामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर हा उपाय केला तरीही चालेल. घरामध्ये वातावरण हे शुद्ध आणि पवित्र असायला हवे, घर स्वच्छ असायला हवे. त्यानंतर पवित्र वातावरणामध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण मंदिरापेक्षा घरी सकारात्मक लहरी या कमी प्रमाणामध्ये असतात. तर जास्त प्रमाणात सकारात्मकता घरात यावी यासाठी तुम्ही सर्वप्रथम घरामध्ये थोडासा कापूर जाळायचा आहे, धूप लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे व त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम दोन हिरवी वेलची घ्यायची आहेत आणि एक पूजेमध्ये वापरली जाणारी सुपारी घ्यायची आहे. लाल रंगाची सुपारी असते ती घ्या, ती नसेल तर मग तुम्ही तुम्ही दुसरी सुपारी घेतली तरी चालेल, परंतु पूजेमध्ये वापरली जाणारी सुपारी तुम्हाला घ्यायची आहे आणि नवी कोरी घ्यायची आहे, आधी पूजेमध्ये वापरलेली नसावी. त्यानंतर दोन अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा देखील कुठे तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. दोन लवंगा, दोन विलायची आणि एक पूजेमध्ये वापरली जाणारी सुपारी. आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचे आहे. जाताना थोडे फुलं घेऊन जायचे आहेत. जास्वंदाचे फूल नेले तर उत्तम, दुर्वा देखील न्यायचे आहेत. आणि तुम्हाला मंदिरात जाऊन करणे शक्यच नाही झाले तर मग घरी करा, परंतु मंदिरात करण्याचाच जास्त प्रयत्न करा. त्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. मंदिरात गेल्यानंतर हळद कुंकू वाहून, फुलंही वाहून, दुर्वा वाहून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर या ज्या तीन वस्तू आपण सोबत आणलेल्या आहेत, दोन अखंड फुलांच्या लवंगा, दोन वेलची आणि एक सुपारी, ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. अत्यंत सोपा पण खूप प्रभावी उपाय आहे, कारण सुपारीचा उपाय आहे आणि सुपारी ही गणपती बाप्पांचीच प्रतीक मानले जाते, म्हणून प्रत्येकानेच हा उपाय आपल्या घराच्या सर्व कल्याणासाठी नक्कीच करावा. तर त्यानंतर तुम्हाला हातामध्ये ह्या साहित्य घेऊन मनोभावे नमस्कार करायचा आहे. तुमची जी काही इच्छा आहे तिथे तुम्हाला बोलायची आहे.
आणि त्यानंतर ओम गण गणपती नमः या मंत्राचा कमीत कमी अकरा वेळेला जप करायचा आहे व त्यानंतर तुमची इच्छा सर्व बोलून त्यानंतर ते सर्व साहित्य गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहे. सुपारी, दोन वेलची आणि दोन लवंग अर्पण केल्यामुळे गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त होतात असे म्हणतात, कारण वेलची ही कोणत्याही धार्मिक विधीमध्ये वापरली जाते. लवंग देखील दारिद्रता नष्ट करणारी आहे, त्यामुळे या दोन्ही वस्तू अत्यंत प्रिय आहेत देवी देवतांना. त्यासोबतच सुपारी हे गणपती बाप्पांचे प्रतीक आहे, म्हणून हे तिन्ही साहित्य धार्मिक विधीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व असणारेच आहे. लवंगा ह्या नकारात्मक ऊर्जा संपवून सकारात्मक ऊर्जा प्राप्त करत असतात, म्हणून लवंगाची जुडी आपल्याला अर्पण करायची आहे. हिरवी वेलची अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि अडलेली कामे देखील मार्गी लागतात. आणि सुपारी ही गणपती बाप्पांचे प्रतीक मानले जाते, म्हणून ती अर्पण केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडीअडचणी नष्ट होऊन, विघ्न दूर होऊन, संकटे दूर होऊन तुमचे कामे मार्गी लागतात. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळायला सुरुवात होते. खूप प्रभावी उपाय आहे. तुम्ही हा उपाय आवर्जून प्रत्येकानेच करावा आणि सोपा आहे. हा उपाय अत्यंत प्रभावी आणि सात्विक असल्यामुळे प्रत्येकाने नक्की करा. याचे निश्चितच तुम्हाला फळप्राप्ती होईल, परंतु मनोभावे करायचा आहे. कोणतीही नकारात्मकता तुमच्या मनामध्ये असता कामा नये. करून बघा, शक्य झालं तर बाहेर मंदिरात जाऊन करा, नाही शक्य झालं तर घरी करा. मंदिरात जर केला तर ते सर्व साहित्य तिथे अर्पण करून तुम्हाला घरी यायचे आहे. आणि जर तुम्ही घरी हा उपाय केला तर तुम्ही ही सुपारी तुमच्या जिथे तुम्ही पैसा ठेवता किंवा तिजोरी आहे तिथे ठेवू शकता आणि त्यासोबतच लवंग आणि वेलची देखील तिथेच ठेवू शकता. काही दिवस ठेवायचे आहे, नंतर ते विसर्जन केले तरीही चालेल. चंद्रोदय पाहूनच संध्याकाळी हा उपवास सोडला जातो. तर उद्या संध्याकाळी चंद्रोदयाची वेळ आहे संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटे. चंद्रोदय झाल्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा आरती करून त्यानंतर तुम्हाला हा उपवास सोडायचा असतो. नक्की करा, खूप प्रभावी उपाय आहे. माहिती आवडली तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.